माझे गुरुजन आणि माझ्या वर्गबाल मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, तरी ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. आज आपण अडुसष्ट प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. काय आहे हे प्रजासत्ताक? What is mean by प्रजासत्ताक? It is a Republic Day, म्हणजे लोकांच्या सत्तेचं राज्य असा त्याचा अर्थ होतो. लोकांच्या म्हणजे तुम्ही आम्ही निवडून दिलेल्या प्रतिनिधीचं राज्य आणि यालाच म्हणतात डेमोक्रेटिक लोकशाही. आणि आधुनिक लोकशाहीचे जनक आहे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपली राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती आणि आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला आपली राज्यघटना अंमल या देशात सुरू झाली. माझ्या बालमित्रांनो, मोठ्या कष्टाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना लिहिली. त्यांना निरनिराळ्या रोगांचा त्रास होता, त्यांना मधुमेह होता, त्यांना डोळ्यांचा त्रास होता, त्यांना रक्तदाब होता. त्यांनी तुमच्या आमच्या कल्याणासाठी अहोरात्र जागून ही राज्यघटना लिहिली. खरे तर दुसऱ्या शब्दात मी असेही म्हणेन, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना लिहिली नसती तर ते दोन तीन वर्ष जगले असते. आणि ज्यांनी आपल्या राज्यघटना लिहिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लोकशाहीचं स्वप्न आपण पूर्ण करून पाहत नाही आहोत. खरे तर मी असेही म्हणेन, जो तो लोकशाहीची विटंबना करून पाहत आहे. संसदेमध्ये आम्ही टीव्हीवर पाहतो, खासदार मंत्री एकमेकाशी भांडत आहे, संसदे चालू देत नाही आहेत. अरे कुठं नेऊन ठेवलाय तुम्ही हा भारत देश? हजारो शेतकरी आत्महत्या करताय, बेरोजगारी वाढली, शिक्षण महागले, दवाखाने महागले, बेरोजगारी वाढली. हे सर्व बघण्यासाठी आपण स्वतंत्र मिळवलं काय? आजही आपला हा भारत देश सुतासारखा सरळ नांदू शकतो. आजही आपला हा भारत देश जगातील एक नंबरच्या राष्ट्रकुल बनू शकतो. आजही आपला हा भारत देश प्रगतीच्या शिखरावर जाऊ शकतो. फक्त गरज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार कार्य करण्याची. चला, आजच्या दिवशी आपण हीच प्रतिज्ञा घेऊया आणि आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनवूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, धन्यवाद.